मस्त गरमागरम वाफाळता हा झुणका, काही जण याला पिठलंसुद्धा म्हणतात, आणि याचसोबत गरमागरम गोल गरगरीत फुगलेली ही ज्वारी बाजरी नाचणीची भाकरी. बाहेर वातावरण मस्त पावसाळी आहे, त्यामुळे जिभेला चव देणारा आजचा मेनू आहे. व्हिडिओ पूर्ण बघा.
कालपासून सगळीकडे खूप पाऊस आहे. मुंबईत तर इतका पाऊस पडतोय ना की सगळीकडे नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे. आज मुलांना शाळेला सुट्टी दिली आणि ऑफिससुद्धा वर्क फ्रॉम होम असल्यामुळे सगळेजण घरी आहेत. मग अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये जिभेला काहीतरी चव देणारा पदार्थ हवा होता, म्हणून झुणका भाकरची डिमांड. असं बघायला गेला तर हा पदार्थ अतिशय सोपा आहे, पण अशा मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये तोंडाला चव देणार आहे. त्यामुळे रेसिपी खूप मस्त आहे. व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया.
तर झुणका बनवण्यासाठी चार चमचे बेसन पीठ मी एका भांड्यात काढून घेतलं. यामध्येच पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपल्याला सुरुवातीला झुणक्याचं पीठ आहे ना भिजवून ठेवायचं, म्हणून एक ग्लासभर पाणी यामध्ये घालून घेतलं. पीठ चांगलं ह्या पाण्यामध्ये मिक्स करायचं. पिठाच्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि स्मूथ असं पीठ करून घ्यायचं. असं केल्यामुळे झुणका आपला इतका सॉफ्ट होईल ना, पुढे पिठाच्या अजिबात गाठी होणार नाही. तर कडेला दाबून दाबून ह्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत पिठाच्या त्या मोडून घ्यायच्या. अगदी व्यवस्थित फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बघा अशा पद्धतीने, आणि असं चमच्याने गोल गोल फिरवायचं म्हणजे सगळ्या गुठळ्या आपोआप मोडून जातात. पुन्हा एक ग्लासभर पाणी मी यामध्ये घालून घेतलं आणि हे पुढचं काम होईपर्यंत पीठ मुरत ठेवायचं. असं केल्याने झुणका आपला खूप छान होतो. त्यानंतर खलबत्त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, छोटासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये पाणी न घालता याची भरड करायची. असं केल्यामुळे ना कोथिंबीरचा लसूणचा सगळा रस निघतो आणि मग त्याने पदार्थाला चव चांगली येते. त्यामुळे आलं लसूणची पेस्ट बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करून बघा. आणि झुणका बनवताना किंवा पिठलं बनवताना कांदा जास्ती वापरायचा म्हणजे चव चांगली येते. तर मी साधारण दीड वाटी पिठासाठी दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरून घ्यायचा. तर सगळा कांदा कापून झालेला आहे माझा. हा कापलेला कांदा मी साईडला ठेवून देते. कांदे व्यवस्थित कापून झालेले आहेत. आता काय करायचं, फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये राई घालायची, कापलेला कांदा घालून घ्यायचा. आता हा वाटीने बघाल तर साधारण एक वाटीभर कांदा झालेला आहे. कांदा हलकासा परतवून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपण जी ठेचलेली लसूण आणि आल्याची पेस्ट होती ना ती यात घालून घ्यायची आणि चांगली भाजून घ्यायची. जेव्हा आपल्याला खमंग असा फ्लेवर येईल ना आलं लसूणचा, तेव्हा समजायचं की आलं लसूण चांगलं भाजलेलं आहे. तर हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे बघा आणि छानसा खमंग सुगंध सुटलेला आहे आलं लसूणचा. इतकं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याचा सगळा कच्चेपणा निघून गेला ना की झुणक्याला चव चांगली येईल. आता जे आपण पीठ तयार करून ठेवलेलं ते एकदा असं हलवून घ्यायचं चमच्याने, म्हणजे तळाला जे पीठ बसलेलं असेल ना ते व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईल.
त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जेव्हा आपण पीठ फोडणीमध्ये ओतू तेव्हा लगेचच चमच्याने हलवून घ्यायचं आहे. पीठ जर फोडणीमध्ये ओतलं हे पाणी, पिठाचं पाणी, आणि जर तुम्ही ते हलवलं नाही व्यवस्थित तर नक्कीच पिठाच्या सगळ्या गुठळ्या होतील. त्यामुळे अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला झुणक्याचं पीठ किंवा पिठल्याचं पीठ असतं ना, हे असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे कुठेही गुठळी होणार नाही. हळूहळू बघा याला थिकनेस यायला लागलेला आहे, हळूहळू उकळीसुद्धा यायला लागलेली आहे. एक आपल्याला एवढा थिकनेस येईपर्यंत हे पीठ जे आहे ना ते सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळी होणार नाही आणि मग झुणका अगदी स्मूथ होईल. तर इतपत चांगलं घट्ट झालं की मग आपण निश्चिंत राहू शकतो की आता पिठाची अजिबात गुठळी होणार नाही. तर छान असा थिकनेस आलेला आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. अगदी तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं. मग यावर झाकण ठेवायचं आणि झुणका शिजत ठेवायचा आहे. झुणका शिजेपर्यंत दुसरीकडे आपण भाकरी बनवायला घेऊया. तर एका भाकरीचं पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. भाकरी अशी बोटाने व्यवस्थित पसरवून थापून घ्यायची. भाकरी अगदी व्यवस्थित कशी भाजायची, कशी थापायची, टम्म फुगलेली भाकरी कशी बनवायची याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि मी भाकरीची रेसिपी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करून बघा. भाकरीला वरून पाणी लावायचं सगळीकडे, कोरडं पीठ जिथे जिथे दिसेल ना तिकडे सगळीकडे व्यवस्थित भाकरीला पाणी लावून घ्यायचं. भाकरीचं वरचं पाणी सुकलं की पलित्याने भाकरी अशी लूज करायची आणि मग टर्न करून छान खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची. साईडच्या कडा आणि मधोमध सगळीकडे भा भाकरी जी आहे ती कपड्याने किंवा पलित्याने दाबून चांगली शेकवून घ्या, कारण आपण पाणी लावलेलं आहे त्यामुळे सगळा पाण्याकडचा भाग व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, नाहीतर जिथे ओलसरपणा असेल तिथेच भाकरी नेमकी फुगताना फुटली जाते. त्यामुळे ह्या ही काळजी नक्की घ्या. आणि बघा भाकरी काय मस्त फुगलेली आहे की नाही, छान गोल गरगरीत आपली भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. आता झुणका कितपत शिजला आहे ते बघूया. झाकण काढून घेतलं आणि झुणकासुद्धा मस्त शिजलेला आहे, अगदी स्मूथ झालेला आहे बघा, कुठे गुठळी नाही किंवा घट्टपणा नाही. आपलं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. वरून कोथिंबीर घालायची, गरमागरम झुणका प्लेटमध्ये घ्यायचा आणि या गरमागरम झुणक्यासोबत कांदा तर असायलाच पाहिजे की नाही, त्यामुळे कांदा भाकरी घ्या आणि गरमागरम झुणका भाकर एन्जॉय करा. खूप मस्त मेनू आहे. दिसायला जरी साधा असला ना तर या निसर्गरम्य पावसाळी वातावरणामध्ये अगदी तोंडाला चव आणून देणार आहे. त्यामुळे अजिबात विचार न करता तुम्हीसुद्धा आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये हाच मेनू करून बघा.
काय मग काय विचार करताय, तुम्ही सुद्धा रात्रीच्या जेवणामध्ये हाच बेत बनवा. मेनू कसा झालेला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस खूप आहे बाहेर, त्यामुळे जर गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा. स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. आपण भेटू नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.